भारतातले सर्वसाधारण जे प्रदर्शन असतात ते फक्त असे प्रत्येक कंपन्यांच्या प्रॉडक्ट फक्त त्यांचं डिस्प्ले असतात आणि एवढ्याने आता शेतकऱ्यांना पुरेसं नसतं, म्हणून 10 वर्षापासून या संस्थेने असा विचार केला की आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपण इथं सुरू करू, की जे मी परदेशात अमेरिकेत असताना लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचं प्रदर्शन त्यावेळी पाहिलं होतं आणि आपल्या इथल्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग व्हावा म्हणून आपण त्या संकल्पना ती धरून आपण इथं हे प्रदर्शन सुरू केलेलं आहे. यंदाचं हे 10वं वर्ष आहे आणि याचं उद्घाटन म्हणजे प्रदर्शन चालू होणार आहे शेतकऱ्यांसाठी ते 16 ते 20 जानेवारी, परंतु त्याच्या एक दिवस आधी म्हणजे 15 तारखेला आपलं या प्रदर्शनाचं आपण उद्घाटन करून घेणार आहे, औपचारिक उद्घाटन करून घेणार आहे. फक्त मुंबईत काही कार्यक्रम असल्यामुळे कदाचित ते सकाळी का संध्याकाळी हे आपल्याला ऐनवेळी समजेल, तो त्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर हे सर्व उद्घाटन करणारे सर्वजण इथे येतील. त्यात आपण Sharad Pawar साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेणार आहोत. याला प्रमुख उपस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, यानंतर या राज्याचे कृषी मंत्री असतील, त्यानंतर पशुसंवर्धन मंत्री असतील आणि बारामतीत क्रीडा संकुलाचं मला वाटतं उद्घाटन आहे आणि त्यामुळे आम्ही क्रीडा मंत्र्यांनासुद्धा इथं आमंत्रित केलेलं आहे. आणि हे उद्घाटन 15 तारखेला झाल्यानंतर 16 तारखेपासून सकाळी सर्व शेतकऱ्यांसाठी, राज्यातील किंवा बाहेरून येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी हे प्रदर्शन खुलं असेल. आत्तापर्यंत आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रॉडक्ट असतील किंवा नवीन काही टेक्नॉलॉजी असेल ती आपण शेतकऱ्यांना दाखवत आलेलो आहे आणि गेल्या 10 वर्ष या कृषी प्रदर्शनासाठी उत्स्फूर्त शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत आलेला आहे. आता जग बदलत चाललेलं आहे. नेहमी ही संस्था कायम नवीन काय टेक्नॉलॉजी काय असतील त्या सतत शेतकऱ्यांना दाखवत आलेली आहे. म्हणजे अगदी त्यावेळच्या पूर्वी आप्पासाहेब पवारांनी त्यावेळी क्रॉसब्रीड गाई असतील किंवा ड्रीप इरिगेशन असेल किंवा ज्या काही नवीन टेक्नॉलॉजी नंतर मधल्या काळात आपण Centre of Excellence for Vegetables आणि डेअरीच्या संदर्भातलं आपण शेतकऱ्यांना दाखवलेलं आहे. यावेळी मात्र एकंदरीत जग जे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या संकल्पनेने जे आता बदलणार आहे, खूप मोठ्या प्रमाणात जगात त्या बाबतीत संशोधन चाललेलं आहे. त्यातले काही मला वाटतं प्रॅक्टिकल याच्यातसुद्धा ह्या AI technology ती प्रॅक्टिकल स्वरूपात सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरणं सुरू झालेलं आहे. आणि त्याच पद्धतीने या कृषी क्षेत्रात सुद्धा ही AI technology आता येऊ घातलेली आहे. यासाठी आमची सर्व टीम, प्रतापराव पवार आणि ऑक्सफर्डचे जावकर साहेब असतील आणि मायक्रोसॉफ्ट, या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांनी आपण जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष इथे या संदर्भातले आपण प्रयोग सुरू केलेले आहेत आणि त्याला आता दृश्य स्वरूप इथं दिसायला लागलेलं आहे. आणि आपल्याला जास्ती करून ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आहे आणि ऊसाच्या बाबतीत जी टेक्नॉलॉजी किंवा त्याची काही इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याकडे जास्ती असल्यामुळे आपण ऊस पीक यावेळी घेतलेलं आहे. कदाचित पुढच्या वेळी आपल्याला वेगवेगळ्या पिकात सुद्धा आपल्याला यात जावं लागणार आहे आणि ह्या जगाच्या बरोबर आपल्याला इथं राहावं लागणार आहे. यात ह्या ज्या टेक्नॉलॉजीमुळे आपण अपेक्षित आपण जे आहोत ती 120 टनाच्या दरम्यान आपल्याला ऊसाचं उत्पन्न मिळावं ही अपेक्षा आहे. आणि यासाठी म्हणून आपण जो प्रोजेक्ट सुरू केला तो 1000 शेतकऱ्यांना आपण यात संपूर्ण सामावून घेतलेला आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातून. यात या संस्थेमार्फत म्हणजे मूळ मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड हे दोन सोबत असतील आणि त्यांच्या सहकार्यातनं आपण शेतकऱ्यांच्या मॅपिंग असेल, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल किंवा रोपं पुरवणं असेल किंवा पिकाची हेल्थ असेल, यानंतर जी माती असतील ते मातीच्या संदर्भातली हेल्थ असेल, या संदर्भातलं हे सर्व आपण ह्या AIच्या मार्फत आपण बघतोय आणि आपण तसे प्लॉट सुरू केलेले आहेत आणि त्याचा मला वाटतं पुढच्या वर्षी शेतकऱ्यांच्या दारात हा रिझल्ट दिसेल. यंदा मात्र आपण इथं प्रात्यक्षिकासाठी आपण काही प्लॉट उपलब्ध केलेले आहेत आणि ते या प्रदर्शनात शेतकरी स्वतः येऊन बघतील. यानंतर या सेंटर ऑफ एक्सलन्सच्या ह्याच्यामार्फत आपण IoT, AR, VR यासारख्या ज्या व्हर्च्युअल रियालिटी आहेत ह्या डिसीज ओळखण्याच्या संदर्भातल्या सुद्धा टेक्नॉलॉजी आपण इथं शेतकऱ्यांना ठेवणार आहोत की जेणेकरून आता डिसीजसुद्धा हे आपल्या AIच्या मार्फत ओळखला जाईल की जो आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या स्वतःच्या अनुभवातनं तो कुठलाही रोग ओळखायचा आणि त्यानंतर औषधोपचार तो सुरू करायचा आहे. आणि मला एक खात्री आहे की भविष्यात जे शेतकरी नेहमी म्हणतात की आम्हाला शेती परवडत नाही, एकदा या टेक्नॉलॉजीमुळे मोठ्या प्रमाणात त्याचं उत्पन्न वाढल्यानंतर आणि पाण्याच्या संदर्भात सुद्धा जग आता हळूहळू पाण्याच्या बाबतीत सुद्धा आपण खूप अडचणीत येणार आहोत आणि अशा वेळी कमी पाणी यात लागणार आहे. यानंतर त्याचा जो खर्च आहे तुमचा खतांचा वगैरे हाही या टेक्नॉलॉजीच्या मार्फत कमी येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना शेती परवडण्यासारखी होईल अशी आमची आशा आहे. यानंतर आपण सर्व या परिसरातली फळझाडंसुद्धा आपण नवीन नवीन आणलेली आहेत, कारण खूप मोठ्या प्रमाणात आता जागतिक लेवलला म्हणजे भारत खरा फळफळाचा देश असला तरी खूप मोठ्या प्रमाणात बाहेरची फळं आपल्या देशात यायला लागलेली आहेत. त्यामुळे आता आपल्याला अवोकाडोसारखी फळं असतील, आता काही प्लम, पियर किंवा लिची किंवा ही फळं आपण इथं दाखवलेली आहेत, पण यापेक्षा मला असं वाटतं की अवोकाडो असेल, लिची असेल किंवा ही बाकीची जे फॅशन फ्रूट असेल, खजूर, ही जी पिकं आहेत ही पिकं आपल्याला इथं घेता येतील आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर कट फ्लॉवरच्या बाबतीतसुद्धा, फुलांच्या बाबतीतसुद्धा लोकांची मागणी खूप असते. यामुळे यंदा आपण जर्मनीच्या काही कंपन्या आणलेल्या आहेत की जे शोभिवंत जे कट फ्लॉवर आहेत त्याच्या वेगवेगळ्या ज्या व्हरायटी त्या इथं शेतकऱ्यांना आपण पाहण्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्यानंतर शेवंतीच्या 29 प्रकारची फुलशेती इथं आहे, वेगवेगळ्या व्हरायटीत, वेगवेगळ्या रंगीत आणि वेगवेगळे वाण इथं आपण दाखवलेले आहेत. यानंतर टॅमॅटो म्हणजे नुसतेच आपण हायब्रिड टॅमॅटो नाही ठेवलेले, कारण जे देशी टॉमॅटो आहेत की जे देशी टॅमॅटोसुद्धा शेतकऱ्यांना लावायला पाहिजेत आणि त्याचे प्रात्यक्षिकं आपण इथं 29 प्रकारचे टॅमॅटोच्या व्हरायटी आपण इथं ठेवलेले आहेत. त्यानंतर केळीच्या बाबतीतसुद्धा काही निळी केळी असतील, लाल केळी असतील किंवा ही प्रोसेसिंगसाठी इथं वेगवेगळी केळी लागतात तर तीसुद्धा आपण इथं उपलब्ध केलेली आहेत.
यानंतर बाकीचे तर रेग्युलर आपण नेहमी दाखवतो की द्राक्ष असतील किंवा यावेळी द्राक्षसुद्धा आपण मुद्दाम ठेवलेली आहेत, कारण बरेचसे द्राक्ष बागायतदार म्हणायचे की द्राक्ष इथं तुम्ही द्राक्ष असेल, डाळिंब असेल, परंतु या फळांच्या पिकाला 3-3 वर्ष लागत असल्यामुळे आम्ही ती आता पण ठेवत नव्हतो, पण त्याची सुरुवातही आम्ही इथं केलेली आहे आणि त्यालासुद्धा AI technology आपण त्याचा जोड देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. बाकी झुकिनी असेल, काळा कांदा असेल, चिया असेल, करटोली असेल, शुगर बीट असेल, या बाबतीत सुद्धा आपण थायलंडचा पेरू असेल, हे सुद्धा इथं प्रात्यक्षिक आपण केलेलं आहे. यानंतर काही शेतकरी असे विदर्भातले असतात, ते म्हणतात आम्हाला जिरायत शेतीचं सुद्धा तुम्ही इथं प्रात्यक्षिक दाखवायला पाहिजे. म्हणून आपण शेवटच्या भागात आपण ही जी इतर पिकं आहेत, ज्वारी असेल किंवा आंतरपिकं असतील, कारण आता आपल्या पंतप्रधानांनी मागे त्यांचा आवडता हे होता शब्द की बाबा डबलिंग इन्कम, तर यासाठी मला असं वैयक्तिक वाटतं की नुसतं डबलिंग इन्कम म्हणून डबल होणार नाही, आपल्याला मधली जी स्पेस आहे दोन पिकांच्या मधली, की जी पूर्वी पण आपण करत होतो की ज्वारीबरोबर आपण वेगवेगळी पिकं घ्यायचो किंवा काही वेळा तुरीबरोबर बाजरी पण घ्यायचो, तर अशा प्रकारचे इंटरक्रॉपिंग सिस्टीम आपण मोठ्या प्रमाणात केली पाहिजे आणि त्याचा उपयोग आपण अलीकडचा शेतकरी हा विसरला आहे, तर त्याचीसुद्धा आपण प्रात्यक्षिकं मोठ्या प्रमाणात जिरायत शेतीसाठी केलेली. मग त्यात नवीन तुर्की बाजरी असेल, चिया म्हणून हा एक प्रकार आहे की जो शहरातले खूप मोठ्या प्रमाणात आपले ग्राहक वापरतायत आणि गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात त्याला डिमांड होतं आणि त्यामुळे तो एक आपण वाण इथं ठेवलेला आहे. यानंतर मराठवाड्यात आणि काही पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा कापसाच्या बाबतीत नवीन तंत्रज्ञान त्यांना हवं असतं. यावेळी आपण नुसता कापूस ठेवलेला नाही आणि मजुरांच्या टंचाईमुळे कापूससुद्धा खूप वेचणीचं काम खूप क्लिष्ट झालेलं आहे, त्यामुळे आपण तो कापूस वेचणारं मशीन हे प्रात्यक्षिक आपण ठेवून त्याचं प्रात्यक्षिक आपण इथं दाखवणार आहे. यानंतर सगळ्यात आता जग पूर्वी आपण श्रीमंत लोक जे खात होते, म्हणजे तुमचे गहू असेल किंवा तांदूळ असेल, तो पूर्वी श्रीमंत लोक खात होते. आता गरीब लोक गहू आणि तांदूळ खायला लागलेत आणि श्रीमंत लोक म्हणजे ज्याला आपण पूर्वी भरड धान्य म्हणायचो ती खायला लागलेली आहेत, की जी पूर्वी गरीब वर्ग हा खात होता किंवा शेतकरी वर्ग खात होता. खूप मोठ्या प्रमाणात आपला महाराष्ट्रात सुद्धा भरड धान्य होते आणि ती आता विसरत चाललेली आहेत. आणि ही जी धान्य आहेत या धान्यातली काही त्याला पॉझिटिव्ह मिलेट म्हणतात, त्याच्यापासून आपण बरेचसे रोगसुद्धा आपण दुरुस्त करू शकतो. आणि हे पॉझिटिव्ह मिलेट आपण दाखवलेले आहेत.
त्यानंतर ज्वारी बाजरी तर ही रितसर हे मिलेट आहेतच, परंतु त्याच्या आपण इथं जो गेल्या वर्षापासून प्रोजेक्ट सुरू केला की त्याचा भरडण्यापासून ते त्याच्या शेवटचा जो घटक आहे त्याच्यापासून बिस्किट असेल किंवा प्रोसेसिंग जे असेल ते सर्व करण्याच्या मशिनरी आपण इथं आणलेल्या आहेत की जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा वापर करून घेता येईल. किंवा त्यांनी स्वतः जर काही राळे त्यांनी तयार केले तर राळे भरडणार कुठे, तर त्याची व्यवस्था इथं केलेली आहे. त्याच्या पुढचा प्रॉडक्ट त्याला करायचा असेल तर ती पण आपण व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे भविष्य जे आहे ते भरड धान्याचं आहे. आता ते प्रत्येक वेळी आपण संस्थेने पुढं भविष्यात काय होणार आहे त्याचा नेहमी विचार केला आहे आणि त्या पद्धतीने आपण भरड धान्यासाठी इथं प्रात्यक्षिके केलेली आहेत. म्हणजे पिकं पण काही प्रमाणात दाखवलेली आहेत आणि त्यापेक्षा जे प्रॉडक्ट आपण दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. इतर काही जे आहेत, भोपळा असेल, शेवगा असेल, काकडी असेल, हे तर आपलं नेहमीप्रमाणे मांडव किंवा मांडवाच्या पद्धती या पद्धतीने आपण ते मांडवाचे दाखवलेले आहेत. यानंतर मुख्य म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या देशातले असतील की बाबा ते नेदरलँड असेल, चीन, America, Israel, Brazil, Spain, Italy, Germany, Africa, France, Thailand, Korea, Japan आणि इंग्लंड, UK, Mexico किंवा ह्या सर्व ऑस्ट्रेलियापासून ह्या सगळ्या देशांची AI sensor असतील किंवा रोबोटिक तंत्रज्ञान असेल, बियाणे असतील, खतं असतील, औषधं असतील किंवा मशिनरी असतील, पॉलीहाऊस असतील, हे सर्व प्रकारचे वेगवेगळे तंत्रज्ञान आणि स्मार्ट टूल्स पाहण्याची आपण इथं आम्ही संधी इथं उपलब्ध करून शेतकऱ्यांना दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की हे आता नवीन तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिकं ही सर्व शेतकऱ्यांनी इथं पाहायला यावं आणि त्याचा उपयोग त्यांनी जी आता शेतीला मरगळ आलेली आहे त्या शेतीतल्या मरगळीसाठी आपण त्याचा नक्की तंत्रज्ञानाचा उपयोग करून घ्यावा. आणि इथून पुढं सुद्धा नुसत्या प्रदर्शनात पाहून 4-5 दिवसात प्रदर्शन पाहून निघून जाऊ नये, त्यासाठी या KVK बरोबर, या संस्थेबरोबर कनेक्टिव्हिटी त्यांची राहावी आणि आपण आपल्या शेतीत काय जे चांगलं करता येईल त्यासाठी सतत सहकार्य करणं हे आमचं काम असेल आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं हेही आम्ही गेली जवळजवळ 50 वर्ष आम्ही काम करतोय या संस्थेच्या मार्फत. तर तसंच शेतकऱ्यांची कनेक्टिव्हिटी आपण बघून पुढं शेतीत चांगले दिवस कसे आणता येतील यासाठी म्हणून आपण हे कृषी प्रदर्शन आपण आयोजित केलेलं आहे. त्याचं 15 तारखेला औपचारिक उद्घाटन होईल आणि 16 तारखेपासून सर्व शेतकऱ्यांना हे खुलं होईल.
दादा, आपण गेली 10 वर्ष, आता हे 10वं वर्ष आहे, तर माझा एक प्रश्न असा आहे की आपण एखादा जर प्रश्न सरकारला केला तर सरकार त्याची दखल घेते, परंतु आतापर्यंत शेतकरी पाठीमागच राहिला आहे. त्याच्या जर शेतीमाल असेल, फळमाल असेल किंवा ते जर त्यांनी उत्पादन केलेलं कुठलं जर वाण असेल तर त्याची जर प्रतवारीत उत्पादन खर्च काढला आणि त्याला जर मिळणारा नफा किती मिळाला पाहिजे, त्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळण्याकरता आपण जर पाठपुरावा केला शेतकऱ्यांच्या वतीने तर त्याला शेतकऱ्यांना न्याय मिळू शकतो. यासाठी आपण प्रयत्न करणार.
माझं वैयक्तिक मत असं आहे की जे आपल्या हातात आहे ते आपण करत राहावं. हमी भाव मिळावा न मिळावा किंवा सरकार कुठली हे एक्स असेल वाय असेल कुठलंही सरकार असेल ते आलं, जी लोकसंख्या शहरात जी वाढत चाललेली त्यामुळे शहरी लोकांना आणि आपण ग्रामीण भागातल्या सुद्धा लोकांना त्यांना स्वस्त माल पाहिजे आणि ह्या सगळ्या कात्रीत सरकार सापडत असतं. तर त्यासाठी माझं वैयक्तिक मत आहे की यात सरकारने तर सहकार्य केलं पाहिजे, पण ते वेगळ्या प्रकारचं पाहिजे. हमी भाव वगैरे हे ठीक आहे, हे द्यायला पाहिजेत म्हणून, पण त्यापेक्षा त्यांनी सरकारने हे आता AI टेक्नॉलॉजीसारख्या वापर करून, आता समजा कांदा आपण घेतला तर कांदा नक्की अख्ख्या भारतात त्या दिवशी कळला पाहिजे की किती लागण होते, कारण खूप मोठ्या प्रमाणात जवळजवळ 10 ते 12 सरकारी माणसं ही एकेका गावातनं काम करत असतात. आता ते कसं काम करून घ्यायचं हा सरकारचा आणि त्या अधिकाऱ्यांचा हा विषय येतो. पण तो जर केला आणि त्याला जर कळालं की आज कांदा एवढी लागवड झालेली आणि अंदाजे त्याचं उत्पन्न एवढं या या दिवशी असेल आणि ते पुढे इतके दिवस राहील, कांदा करायचा का नाही करायचा एवढं जरी कळालं तरी तो तोटा राहणार आहे किंवा तोटा येणार आहे असं जर पाहिलं तर तो कदाचित कांद्याची लागवड तेवढ्यापुरती थांबवेल. ही जी इन्फॉर्मेशन आहे ही इन्फॉर्मेशन शेतकऱ्याला मुख्य म्हणजे मिळाली पाहिजे. आणि मला असं वाटतं की हे सगळं आंदोलन, भाव, अमुक तमुक हे सतत गेल्या कित्येक स्वातंत्र्य मिळाल्यापासून चालूच आहे, त्यातनं बाहेर काय पडलंय? जे काय आहे ते नवीन टेक्नॉलॉजीची साथ घेऊन आणि जे चांगले शेतकरी असतील, शेवट चांगला शेतकरी असेल त्याला यश आहे. मोठ्या प्रमाणात पैसे मिळवणारे शेतकरी आहेतच ना, पण शेवट त्याला टेक्नॉलॉजी साथ त्यांनी जर घेतली तर त्याचा उपयोग होईल असं मला वाटतं.
सामूहिक गटशेतीला पाठीमागं सरकारने प्राधान्य दिलं होतं, परंतु नंतर सामूहिक गट शेती म्हणजे सर्व 100 शेतकरी एकत्र आले, 1000 शेतकरी एकत्र आले, तर त्यांनी ठरवलं की बाबा कुठल्या कुठल्या भागामध्ये कुठलं पीक घेतलं पाहिजे, तर कुठली शेती केली.
कशाला
मागं प्राधान्य घेतलं होतं, परंतु आता सरकार या बाबतीत मागं पडलेलं आहे.
सरकार मागं पडण्यापेक्षा सामूहिक शेती म्हणजे एक मला असं वाटतं की कम्युनिस्ट टाईपच हा प्रकार आहे की जसं कम्युनिस्ट देशांनी सांगितले की बाबा एकत्रित शेती करायची, सरकारची शेती करायची. शेवट मुद्दा जो आहे सामूहिक शेतीचा त्याचा अर्थ असा होता की तुम्ही एकत्रित खरेदी करा, एकत्रित विक्री करा आणि त्याचा उपयोग करून घ्या. पण शेवट प्रत्येक माणसाची मनं जुळली पाहिजेत ना.
उत्पादन कॉस्ट उत्पादन
कुणाला विचार?
दादा, आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी आपल्या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेतलेला आहे?
दरवर्षी जरा 2 ते 3 लाख शेतकरी येतात, म्हणजे आता आपण कसं धरायचं? आणि त्यात जवळजवळ 30 ते 35% रिपीट असतात साधारण.
दादा, शेतमजूर कमी झालेले आहेत आणि सरकार तर सतत वेगवेगळ्या योजना मोफत काढत आहे, त्यामुळे काय
सरकारचं काय
मोफत योजना देत आहे.
योजना वेगवेगळ्या काढत आहेत आणि शेतमजूर मिळत नाहीत आता सध्या.
मला वाटतं ज्या ज्या दिवशी 15 तारखेला हे सर्व जे निर्णय घेणारे जे लोक आहेत ते सर्व इथे येणार आहेत, त्यामुळे त्या त्या गोष्टीत मी बोलणं चुकीचं होईल आणि हे होतच राहणार आहे. होत राहून आता त्याचे काय परिणाम आहेत ते लोकांनी समजून घेतले पाहिजेत आणि ज्यांना राज्य चालवायचे त्यांनी समजून घेतले पाहिजे, पण घेतात का नाही ते बघा. आणि मला असं वाटतं की खरं तर तुमच्या हातात खरी लोकशाही आहे, आता त्याचा वापर किती तुम्ही करता मला माहीत नाही.
त्याचा पारंपरिक शेती आणि अत्याधुनिक शेती. पारंपरिक शेतकरी गेली अनेक वर्ष झाले शेती करतो, परंतु तोट्यात जातो, उचित वेळा तो फायदा देतो. या दोन्हीचा मिलाप कसा घालायचा असं तुम्हाला वाटतं? आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधून शेती केल्यानं किती साधारणतः शेतकऱ्याला फायदा होईल, उत्पन्न किती वाढेल?
आता हा विषय खूप मोठा आहे. थोडक्यात मी एवढाच सांगतो की जेव्हा शेती तुम्ही जी पारंपरिक मानता तेव्हा लोकांच्या गरजा कमी होत्या आणि त्यावेळी सर्वसाधारण जो शिकलेला असायचा तो नोकरीला जायचा, दुसरा असेल तो मध्यम नोकरीला जायचा आणि ज्याला काही जो शिक्षण नाही, ज्याला काही येत नाही त्याला शेतीत घालायची एक पद्धत होती मधल्या एक 60-70 सालाच्या दरम्यान. म्हणजे अडाणी माणूस तिथं शेतीत घातला जायचा किंवा त्यावेळचे जे काही स्किल असतील नांगरटीचे, ह्याची त्याची ते तर ते स्किल आता पुरणार नाहीत. मला असं वाटतं ज्याला शेती करायची ना तो त्याला केमिस्ट्री कळली पाहिजे, म्हणजे त्याला काय फर्टिलायझर घालायचं ते कळेल, त्याला बाहेर तुमची मायक्रोबायोलॉजी कळायला पाहिजे, म्हणजे नक्की जीवाणू खत म्हणजे काय त्याला कळेल. म्हणजे हे सगळं जे आहे म्हणजे हुशार शेतकरी असेल तरच शेती करेल, तरच तो टिकेल असं मला वाटतं, किंवा त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आम्ही बघितलं काही अडाणी शेतकरी समजून घेतात. तासगावमध्ये सुद्धा जेव्हा जवळजवळ 60 सालाच्या दरम्यान द्राक्ष त्यांना माहीत नव्हते, त्यांनी विंकलरचं पुस्तक आणून ते ट्रान्सलेट केलं आणि ते पुस्तक ट्रान्सलेट करून कात्र्या तयार केल्या, किंवा मग आता त्याला तेवढी भूक पाहिजे आणि समजून घ्यायची प्रवृत्ती पाहिजे, मग यश येतं.
खर्चाच्या
आणि तुमच्या मला असं वाटतं तुम्ही फलटण भागातलेच, तुम्ही जाऊन आता आपल्या सुद्धा सहकार्य करतात ते गिरवीचे काही शेतकरी, ते बघा तुम्ही, ते शिकलेले नाहीत परंतु उत्तमपैकी पैसे मिळवतात, आपले कदम म्हणून नाहीत.
दादा, गेल्या वर्षी AIचा प्रयोग केला होता आपण खालच्या गेल्या वर्षी,
पूर्ण झालं नव्हतं, गेल्या वर्षीपासून आपण सुरुवात करतोय आणि त्याचे रिझल्ट आत्ता दिसतात.
म्हणजे
अजून शेतकऱ्यांचे रिझल्ट हे आता पुढच्या मला वाटतं एक 12 महिन्यांनी दिसायला लागतील.
AIचा वापर त्या शेतकऱ्यांनी.
बऱ्यापैकी केला का म्हणजे
तेच दिलेलं आपण 1000 शेतकऱ्यांकडे दिलेलं आहे.
ऊसाचं नवीन वाण येणार बोलले होते पवार साहेब, ते वाण आपण इथं लावलंय का? कारण 9 का 10 महिने त्याची ऊसाची काहीतरी वाढ होती, 27 ते 35 कांड्या ऊसाला येतात असे साहेब म्हणले होते. परंतु त्याची 2 वर्ष अजून
माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की ह्याच्यावर सुद्धा संशोधन खूप व्हायला पाहिजे.
ट्रायल
कारण आपण AI जरी म्हटलं तर त्याला स्वतःचा असा मेंदू नाही आहे. मेंदू म्हणजे विचार करायची त्याला पद्धत नाही आहे. त्याला आपण जो डेटा घालू त्याच्यावर ते चालतो आणि मग त्याच्यावर तो सांगतो, मार्गदर्शन करतो आपल्याला की आता हे गरजेचं आहे, हे गरजेचं आहे. म्हणजे त्याला डेटा आपण देणं म्हणजे मागचे आपले अनुभव एकत्रित संकलित करून आपण ते त्यात त्या AI टेक्नॉलॉजीत घालणं हे सगळ्यात मोठं आहे. आणि मग तो टॅली करून तो बघेल आणि मग तो आपल्याला सांगेल. आणि यात सुद्धा आता ज्या व्हरायटी आहेत प्रचलित की ज्या आपण रेग्युलर पाणी पाटपाण्याने सोडतो त्याला एखादे रिझल्ट असतील, तर कदाचित काही व्हरायटी आपल्या बाजूला पडलेल्या असतील, त्या सुद्धा आपल्याला शोधून त्याचा प्रयोग केले पाहिजे की AIमध्ये ती व्हरायटी एखाद्या वेळेस दुप्पट उत्पन्न देईल, तर ते बघायला लागेल आपल्याला. कारण शेवट ह्या AIमध्ये असं आहे की तो एकदम असा AC असल्यासारखा घटक झाल्यासारखं आहे. म्हणजे त्याला प्रत्येक गोष्ट, त्याला भूक लागली लगेच पाणी मिळणार, त्याला अमकं हे पाहिजे की लगेच त्याला ते मिळणार, आणि ह्याच्यामुळे तो रिझल्ट उत्तम देणार.
दादा, AI ऊसाबरोबर कुठल्या पिकांसाठी?
सगळ्याला जगात सगळ्याला करावं लागेल. माणसात तर सगळ्याच बाजू फार प्राणी मला तर वाटतं अख्खं जग व्यापणार आहे. आणि पुढं चांगलं का वाईट होईल हे मला माहीत नाही, पण शेतीच्या बाबतीत चांगलं होईल.
आता केंद्र शासनाने AIचे सेंटर उभारण्याचं घेतलं, काय पुढं काय झालं?
अजून नसेल. आत्ताशी मला वाटतं ते जागतिक लेवलची मायक्रोसॉफ्टची आमची सर्व टीम गेली होती, नलवडे सर गेले होते.
त्याला 2000 कोटी काहीतरी मंजुरी,
त्यांनी तुम्ही त्या ह्याच्यावर ऐकलं असेल ना एक 4 दिवसापूर्वी की त्यांनी आपलं Baramati चं कौतुक केलेलं आहे.
नडेला.
ते मोठे मोठे लोक आताशी तिथं यायला लागले, अप्रोच व्हायला लागले. आणि त्यानंतर हे गव्हर्नमेंट पॉलिसी करणार, त्यानंतर मग त्यांचं स्कीम करणार. परंतु आता यात सरकार पडल्यानंतर खरं तर सरकारने सगळं काम करू नये. ज्या कुठल्या चांगल्या इन्स्टिट्यूट असतील त्यांच्या ताब्यात हे दिलं पाहिजे आणि ते करतात का नाही हे सरकारने बघावं.
2700 काहीतरी कोटी त्याला मंजुरी केली.
मला माहीत नाही दिली
दिली होती, बजेटमध्ये तरतूद आहे त्याची.
तरतूद असेल, पण ती अजून पुढं काही त्यांनी वापरली नसेल किंवा त्यांना इतर असे अचानक आगंतुक खर्च दुसऱ्या ठिकाणी वाढले असतील, महाराष्ट्रात जसे वाढले तसे.
आता ग्लोबल वॉर्मिंगमुळे शेतकऱ्यांचे जे ऋतूत बदल झालेले आहेत, ते याचा शेतकऱ्यांनी वापर केला तर त्याला कधी कळू शकते की बाबा हे होणार आहे?
आता असं म्हटलं जातं या ग्लोबल वॉर्मिंगमध्ये की वर्षभर कदाचित आपल्या देशापुरतं बोलतो मी, बाहेर नाही, दुसऱ्या देशात कदाचित दुष्काळ पडतील मला माहीत, पण <clears throat> वर्षभर पाऊस पडेल किंवा वर्षभर गारा किंवा <clears throat> या बाबतीत सुरू होईल.
मग त्यावेळी जे आपले पारंपरिक आपण खरीप रब्बी जे गेलो शेकडो हजारो वर्ष आपली एक सिस्टीम बसली, खरीपलाही करायचं रब्बीलाही पिकं करायची, हे कदाचित जाईल. किंवा द्राक्षसुद्धा आपण बरोबर अशा वेळी करायचो की त्यावेळी पाऊस पडणार नाही, त्यामुळे द्राक्ष आपल्याला विक्रीला आपली जायची, तर कदाचित त्याच वेळी पाऊस पडतील, म्हणजे अशी द्राक्ष आपल्याला लागतील की जी क्रॅक होणार नाहीत, जी पावसात सुद्धा दम धरतील. मग हे शेवट ह्या सगळ्या हवामानाबरोबर आपल्याला सगळ्यांना बदलावं लागणार आहे. शेतकऱ्यांना बदलावं लागेल, व्हरायटी बदलावं लागतील, जमीन बदलावं लागेल, मार्केटिंग बदलावं लागेल, सगळंच बदलावं लागेल.
याच्या आधारित आपल्याला ऋतू ओळखते.
आता AI मध्ये आता आपल्या इथं सुद्धा त्यांनी लगेच मध्ये उसाला तांबूस हे पडलं होतं, कीड पडली होती, त्यांनी लगेच सांगितलं की इथे इथं काहीतरी स्ट्रेस आलेला आहे उसाला आणि तुम्ही पाहून घ्या. मग आपण ते ड्रोनद्वारे वरनं बघितलं तर त्या एका कोपऱ्यात ती कीड सुरू झाली होती, ती बरोबर तेवढ्या पुरती आपण औषध मारले.
पंतप्रधान पीक विमा योजनेची माहिती आहे का? पंतप्रधान पीक विमा योजनेची माहिती आहे का?
आता त्याच्यासाठी राज्य सरकारनं प्रस्ताव घेऊन त्याचं चाचपणी चालू आहे.
AI काय पण देईल. म्हणून आता मला माहित नाही, आमचं नातवंड सुद्धा ते AI बरोबर बोलत बसतात बाबा, काहीतरी मला कळत नाही ते, पण काहीतरी आहे ते बोलत बसतात आणि ते उत्तर देतात. तुम्ही जे काय फीड करणार आहे ते आहे.
मेटा.
शेवट आज त्याला बुद्धिमत्ता आली नाही, पण भविष्यात आणखीन काहीतरी होईल आणि स्वतःच बुद्धिमत्ता झाल्यानंतर मग ते जगाचं काय होईल ते बघा.